थोर समाज सुधारक पेरियार रामासामी, प्रबोधनकार ठाकरे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाज स्थापना दिनानिमित्त शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठान, संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ आणि सत्यशोधक संविधानी संघाच्या वतीने भव्य प्रबोधन रॅली काढून या महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. थोर समाज सुधारक पेरियार रामासामी, प्रबोधनकार ठाकरे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाज स्थापना दिनानिमित्त भव्य प्रबोधन रॅली काढून या महापुरुषांना अभिवादन करण्यात आलं होतं. या रॅलीची सुरुवात क्रांती चौक येथून करण्यात आली. यावेळी न्यायाधीश DR Shelke, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष द्वारकाभाऊ पाथरीकर, रामभाऊ पेरकर, इलियास किरमाणे, कॉम्रेड अभय टाकसाळ, माजी सभापती तथा शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठानचे सचिव मिलिंद दाभाडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महाराष्ट्रामध्ये पेरियार रामासामी यांचा पहिला पुतळा उभारणारे प्राचार्य सुनील वाकेकर यांचा विशेष सत्कार आयोजन समितीच्या वतीने शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय बोर्डे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सदर महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपापले विचार प्रकट केले. त्यानंतर प्रबोधन रॅलीला सुरुवात करण्यात आली. सदर प्रबोधन रॅलीमध्ये विद्यार्थी विविध महापुरुषांचे तैलचित्र आणि त्यांचे लिखित स्वरूपातील विचारांचे फोटो घेऊन मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. सदर रॅली क्रांती चौकातून सुरू होऊन पैठण गेट, गुलमंडी, औरंगपुरा येथील राष्ट्रपिता महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून खडकेश्वर मार्गे मिल कॉर्नर येथे विसर्जित करण्यात आली. मिल कॉर्नर येथील राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅलीचा समारोप शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठान, संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ आणि सत्यशोधक संविधानी संघाच्या वतीने करण्यात आलाय. दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये भव्य प्रबोधन रॅली काढून या महापुरुषांना महाराष्ट्र राज्यात प्रथमच अशी भव्य दिव्य अभिवादन करण्यात आल्याचं या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. थोर समाज सुधारक पेरियार रामासामी आणि यांच्यासारखे झालेले अन्य काही थोर समाज सुधारक महापुरुष यांच्यासारखे क्रांतिकारक विचार पुढच्या पिढीला कळावे म्हणून शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय बोर्डे यांनी सत्यशोधक संविधानी संघाची स्थापना केली असून त्या अंतर्गत सामाजिक कार्य पुढे अविरत सुरू ठेवणार असल्याची माहिती त्यांच्या वतीने देण्यात आली आहे.
जयंती ही खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांचा जागर करून करायला हवी आणि ती परंपरा कबीर शिक्षण संस्था अत्यंत समर्थपणे आदरणीय माझे काका माधवरावजी बोर्डे यांचा वारसा पुढे नेत ही संस्था धनंजय बोर्डे आणि सर्व बोर्डे कुटुंबीय आणि त्यांचे सर्व शिक्षक वृंद, सहकारी यांच्या सर्वांच्या टीम वर्कवर हा वारसा समर्थपणे पुढे नेत आहे. याचा देखील मला अभिमान आहे आणि याचा देखील मला अत्यंत कौतुक वाटतं. आज ज्यांची जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत ते दोन महामानव म्हणजे पेरियार रामस्वामी आणि प्रबोधनकार ठाकरे, एक दक्षिणेतला आणि एक आपल्या महाराष्ट्रात. हे दोघेही अत्यंत बंडखोर आणि विद्रोही स्वरूपाचे हे महामानव आहेत.
भारतातील दोन खासदार, तामिळनाडूतील धूल साहेब आणि आम आदमी पार्टीचे गौतम पाल साहेब, एवढे मोठे व्यक्तिमत्व आमदार खासदार त्या कार्यक्रमाला उपस्थित असताना त्यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं लोकार्पण होणार होतं. परंतु ह्या ठिकाणी जी मनुवादी व्यवस्था आहे, ब्राह्मणवादी व्यवस्था आहे, ब्राह्मणवादी व्यवस्थेचं शासन आहे, या शासनाने त्या सुनील वाकेकर सरांना स्वतःच्या कॅम्पसमध्ये स्वतःच्या पैशाने स्वतःच्या मर्जीने स्वातंत्र्याचा अधिकार, संविधानाच्या अधिकारातून स्वतःच्या पैशाने मारलेल्या पुतळ्याचं उद्घाटन सुद्धा करू दिलेलं नाही. आम्ही स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. मी म्हटलं होतं की मला पोलिसांना लाठीचार्ज होऊ द्या किंवा केसेस होऊ द्या, मी स्वतः उद्घाटन करायला तयार आहे. परंतु त्यांनी सांगितलं की आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत आणि त्यांना त्रास होईल आणि मला ते सांगितलंय की या ठिकाणी जर उद्घाटन केलं तर जेवढे लोक प्रतिक्रिया असतील त्या सर्वांवर आम्ही गुन्हे दाखल करू. तर मी म्हटलं की आपल्याला सोन्याला पालक असते, आपण सगळेजण जेलमध्ये जाऊ. माझं नाव पत्रिकेत नाही तरी सुद्धा मी विजय वाहुळ, सचिन, असे बरेचसे विद्यार्थी आंबेडकरवादी संघटनेचे विद्यार्थी सगळे तयार होते ते करायला, परंतु पाहुण्यांना त्रास होऊ नये म्हणून त्यावेळेस त्यांनी त्या प्रशासनाच्या आणि जिल्हा कलेक्टर साहेबांची परवानगी नाही या बाबतीत असं सांगून त्यांनी त्या पुतळ्याचं अनावरण होऊ दिलेलं नाही. त्यावेळेस ते अनावरण न झाल्यामुळं आम्हाला तो आंबेडकरी चळवळीचा अपमान वाटला, पेरियारांचा अपमान वाटला, प्रबोधनकार ठाकरेंचा अपमान वाटला, संविधानाचा अपमान वाटला. मग त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी आम्ही म्हणतोय की हे जे ब्राह्मणवादी व्यवस्थेचे लोक आहेत, हे जे मनुवादी लोक आहेत, यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की तुम्ही एक प्रतिमा त्यांची जर झाकण्याचा प्रयत्न करत असाल तर आज इथं उपस्थित असलेले सगळे लोक, प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक माणूस यापुढे प्रबोधनकार ठाकरे आणि या पेरियार रामास्वामीची जयंती साजरी करणार. आमच्या प्रत्येक शाळेत, प्रत्येक युनिटमध्ये आम्ही दरवर्षी साजरी करणार. तुमच्यात काय धमक असेल तुम्ही दाखवा आणि आमच्यात काय धमक आहे आम्ही दाखवून देऊ. आणि यापुढे आपण सर्वजण शपथ घेऊ की हे जे महापुरुष आहेत की त्यांना बाबासाहेब सुद्धा त्यांची रिस्पेक्ट करत होते, तर पेरियार स्वामींची जयंती आपण साजरी करूया, पण ती जयंती फक्त आपल्याला नाच गाण्याने किंवा काही कार्यक्रमाने नाही, तर ती वैचारिक प्रबोधनाने झाली पाहिजे. प्रबोधनकार ठाकरेंची जयंती सुद्धा प्रबोधनाने झाली पाहिजे. पेरियार रामास्वामीचं जे गाजलेलं पुस्तक आहे सच्ची रामायण, त्याचा मराठी अनुवाद आणि हिंदीमध्ये सच्ची रामायण, याचं सुद्धा आम्ही 17 तारखेपासून कंटिन्यू 200 प्रती वाटलेले आहेत. प्रबोधनकार ठाकरेंचं जे पुस्तक आहे सर्वात गाजलेलं, देवांचा धर्म आणि धर्माची देवळे, तेही पुस्तक. आणि त्याचप्रमाणे ह्याच महिन्यामध्ये जो ऐतिहासिक दिवस आहे तो दिवस म्हणजे 24 सप्टेंबर. 24 सप्टेंबरला आपले राष्ट्रपिता, आपल्या शिक्षणात सुद्धा सगळा खोटा रेकॉर्ड आहे. राष्ट्रपिता म्हटलं की त्या टाकल्याचं नाव येतं महात्मा गांधीचं, जो की नाहीच आहे, त्याला राष्ट्रपिताही म्हटलं जातं. आणि तो जो गांधी आहे तो संविधानिक पद नाही आहे, त्याला जे आहे तर राष्ट्रपिता म्हटलं जातं. आमचे शाळेतले विद्यार्थी माहिती अधिकारात विचारणारा जाता सरकारला की राष्ट्रपिता हे संविधानिक पद आहे का? हे संविधानिक पद नाही. आणि म्हणून तो एकटाच राष्ट्रपिता नाही, तो ब्राह्मणांचा असेल. आमचे खरे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेच आहेत आणि आम्ही त्यांनाच राष्ट्रपिता मानणार. अशा जो स्वतःला जो चातुर्वर्ण्य मानत होता, ज्याने हरिजन शब्द वापरलाय बहुजनांसाठी, अशा माणसाला आम्ही राष्ट्रपिता म्हणणार नाही. आम्ही आमच्या संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळामधून जो चोर होता राधाकृष्ण सर्वपल्ली, त्यांना 4 वर्षापासून आम्ही बायकॉट केलेला आहे. आम्ही शिक्षक दिन बनवत नाही. आमच्या संस्थेतून आम्ही राधाकृष्ण सर्वकृष्णन यांचे फोटो सुद्धा हद्दपार केले. आम्ही शिक्षक दिन राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंच्या स्मृती दिनीच बनवणार आणि त्या चोर राधाकृष्ण सर्वपल्लीचा आम्ही आमच्यातून हद्दपार केला आहे. ज्या राष्ट्रपतीने एका प्रोफेसर असताना एका विद्यार्थ्याचा PhDचा प्रबंध त्यांनी 2 वर्ष पब्लिश न होता त्याला PhD award होऊन दिली नाही. त्याचा प्रबंध चोरून स्वतःच्या नावाने पुस्तक छापलं. तो ज्यांनी चोरी केली त्या चोराने चोरी केली आणि स्वतःचं पुस्तक त्या थेसिसचं छापलं. आणि तो मुलगा जेव्हा कोर्टामध्ये गेला तेव्हा त्याला त्याची परिस्थिती नाजूक असल्यामुळे, त्याला आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्याला पैसे देऊन त्याला प्रेशराईज करून ते मॅटर सेटलमेंट करण्यात आलं कोर्टात असताना सुद्धा. त्यामुळे आणि ह्या पेरियार महात्मा ज्योतिबा फुलेंनी राधाकृष्ण सर्वपल्लीच्या 40 वर्ष, त्याच्या जन्माच्या 40 वर्ष अगोदर पहिली शाळा सुरू केलेली आहे आणि सावित्रीबाईला सुद्धा त्यांनी शिकवले. म्हणून आमचे खरे आदर्श, खरे शिक्षक हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेच असतील. आणि त्यामुळे त्यांच्या जयंतीदिनी सुद्धा आम्ही शिक्षक दिन बनवू शकलो असतो, सावित्रीबाईच्या जयंतीदिनी सुद्धा बनवू शकलो असतो. पण त्यामध्ये टेक्निकल गोष्ट अशी आहे की सावित्रीबाईंच्या जयंतीदिनी जर शिक्षक दिन बनायचा तर त्यांना सुद्धा महात्मा फुलेंनी शिकवले, त्यामुळे ते त्यांचे आदर्श होतील आणि ते प्रथम शिक्षक होतील. आणि त्यांची जयंती 11 एप्रिल आहे महात्मा फुलेंची.
तेव्हा शाळेला सुट्ट्या असतात. ही ब्राह्मणी व्यवस्था जी आहे ती अशा व्यवस्थेमुळे आपल्याला खरा इतिहास उजागर होऊ देत नाही आणि तो शाळेतून झाला पाहिजे, विद्यार्थ्यांमधून झाला पाहिजे आणि त्याचं प्रबोधन होत गेलं पाहिजे. म्हणून आम्ही राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंच्या स्मृतिदिनी तो शिक्षक दिन यापुढे कंटिन्यू बनवणार आहोत. आता सर्वांना आम्ही निवेदन करतो की आता आपण फक्त शाहू महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करूया. मध्ये प्रार्थनेच्या नंतर किंवा शाळा सुटण्याच्या अगोदर पेरियार रामासामी आणि प्रबोधनकार ठाकरे यांनी देवळाच्या विरोधात काय बोलले, ब्राह्मणाच्या विरोधात काय बोलले, जातीयतेच्या विरोधात काय बोलले, ब्राह्मणाच्या जातीय प्रथेच्या विरोधात काय बोलले, त्यांनी काय बंड केलं, या सर्वांची माहिती आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना दिली. आणि आमचे विद्यार्थी आता एवढे विज्ञानवादी होत आहेत. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेमध्ये त्यांनी नागरिकांचे कर्तव्यामध्ये दिलेलं आहे की आपले नागरिकांचं कर्तव्य आहे की आपण विज्ञानिक म्हणून जगलं पाहिजे. विज्ञानिक होणं म्हणजे प्रत्येक गोष्टीला प्रश्न विचारणं की ही गोष्ट का करायची, कशासाठी करायची, याचा फायदा आहे का, याचं नुकसान आहे तर होत नाही ना. कारण की आज आपण उच्च शिक्षित झालेले सर्व लोक, परंतु सगळे मानसिक गुलाम आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की आपण कुणाचे शारीरिक गुलाम झालो तर चालेल, परंतु कधीही कुणाचे मानसिक गुलाम होऊ नका. त्यामुळे आपल्याला मानसिक गुलामगिरीतून बाहेर काढणारे थोर समाज सुधारक पेरियार रामासामी आणि थोर समाज सुधारक प्रबोधनकार ठाकरे यांनी एक आपले आदर्श असले पाहिजे.